तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सध्या आमच्या मार्फत दर्शकांपर्यंत पोहोचू द्या.
मी नागेश रामहरी उपाशी, राहणार पटवर्धन कुरोली.
बरं बरं बरं. सध्या लोकसभे निवडणुका सगळ्या संपलेल्या आहेत, थंडावल्यात. आता जी निवडणुका जी आहेत ती विधानसभेच्या म्हणजे आमदारकीची आहेत. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्यांची कार्यपद्धत कशी आहे, काय काय नाही, आणि इतर नेत्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या कामामध्ये आणि इतर नेत्यांमध्ये काय फरक आहे कामाच्यामध्ये?
मग 288 आमदार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
288 आमदारात आमदार बबनदादा शिंदे यांचं काम एक नंबर आहे.
हम्म.
आणि ते सांगायचं म्हणजे मी सांगतोय असं नाही, कुठल्याही एखाद्या माणसाला जावा किंवा बबनदादा ही गाडी रस्त्याने येताना एखाद्याची ओळख नसली, त्यानं जरी हात केला तर
हम्म.
ते थांब.
गाडी थांबते.
बर.
बबनदादाची असू दे, रणजितभाईंची असू द्या, कधी किंवा तुम्ही आता म्हणलं तर फोन करा या दोघांना, तुम्हाला फोन उचललाच जाणार किंवा जरी ती काय कामात असली तर महागारी फोन येतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं कामाच्या बाबतीत त्यांच्यावर म्हणजे कोणाबरोबर तडजोड होऊ शकत नाही
म्हणजे काम. हम्म.
हां
कामाच्या
मग कोणी हात धरू शकत नाही.
हां.
बाबतीत, हां, हात धरू शकत नाही त्यांच्याबरोबर.
मग आता ज्या वेळेसपासून म्हणजे 15 वर्षापूर्वी जे मतदारसंघाची रचना झाली, पुनर्रचना झाली, त्यावेळेस आपल्या तालुक्यातली पंढरपूर तालुक्यातली 42 गावं माढा विधानसभा मतदारसंघाला जोडली.
पुनर्रचना.
हो.
त्याच्या अगोदरचा विकास आणि ह्या 15 वर्षामधला जो विकास आहे, काय फरक नेमका?
काय डिफरन्स वाटतोय?
नाही, बाकीचा अगोदरचं म्हणजे माझी तर 2009ला मला राजकारणाचा गंध बी नव्हता.
हम्म.
आदरणीय म्हणजे दादांच्या आणि भैयासाहेबांच्या संपर्कात आलो, त्यामुळं मी एक गावातला असं सर्वसामान्य म्हणजे हे होतो.
हम्म.
कोणाचं काय काम असलं का दादांनी सांगितलं गावात आल्यानंतर कधी काय असलं तर मग आम्हाला फोन, पहिला आमदारला फोन करायचं म्हणलं तरी अवघड होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग दादांना आम्ही त्यावेळेस बघूया म्हणलं फोन कर, मग फोन करून दादांना त्यावेळेसपासून जे दादांचा कॉन्टॅक्ट झाला ते आज तागायत गावात किती सभामंडप दिले तर अगणित आहेत.
लोक घाबरायचे. हम्म. हम्म. संपर्क वाढला.
सभामंडप दिल्यात आहे, रस्ते दिल्यात आहे, DPDCतनं निधी दिला आहे, PMJSYमधनं निधी दिला आहे, पुनर्वसनमध्ये सभामंडप दिल्यात आहे, वर अंबाबाईच्या देवळाला सभामंडप दिलेला आहे, इथं रेणुका देवीचं आमचं यल्लमा देवी जागृत देवस्थान आहे त्याला सभामंडप दिला आहे, खालतं दत्त मंदिरला चिंचकर वस्तीकडे तिकडं सभामंडप दिलेला आहे.
हम्म. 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 बर बर. म्हणजे कुठली कामं अशी ठेवली त्यांनी?
परत इथं दत्त मंदिरला गावात सभामंडप दिलेला आहे. आता बंधाऱ्यापासनं ते रस्ता आहे त्याला 30 लाख रुपये निधी दिलेला आहे.
हम्म.
पटकरोली पी रस्त्याला 2.75 कोटी रुपये PMJSYमधनं निधी दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दादा आमदार झाल्यानंतर खेडेपासनं जो आव्यापर्यंत रस्ता झाला, आमचं बी घर त्याच रस्त्याला, तर कुठल्याही माणसाला विचारा असं गावात येताना पॅन्ट वर करून यायला लागत होतं.
हम्म. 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 चिखल होता पूर्ण.
चिखल अगदी चिखलात अशा वरपर्यंत पिचकाऱ्या
गुडघाभर गुडघाभर
किती वर्ष ते, किती वर्ष असं, किती किती वर्ष परिस्थिती होती?
डोक्यापर्यंत येत होत्या. हां हां म्हणजे आम्हाला कळतंय तसं ते आमच्या स्वप्नात बी रस्ता नव्हता, हे रस्ता असा होईल आणि आम्ही डांबरी रस्त्याने जायला असं स्वप्नात नव्हतं.
गुडघा.
ते पहिल्यांदा 2009ला दादाजी आमदार झालं.
किती वर्ष असं तुम्ही ते बघलं ते? हां,
2009ला झाल्यानंतर दादानी 2-3 वर्षात रस्ता केला.
लगेचच.
हो हो.
मग तुम्ही किती वर्ष ती परिस्थिती बघली तुम्ही ती?
आम्ही काय जन्मल्यापासून परिस्थिती बघितलीच ना.
पण ते दादा आमदार झाल्यानंतर तो रस्ता झाला.
हां, दादा आमदार झाल्यापासून तो वनवास संपला. हो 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 हो.
बर, तो वनवास तो मोठा होता तुमचा.
आणि असं किती तर कोणाच्या आडबांधाचा रस्ता झाला आहे, कोणाचं म्हणजे मागल तिथं पहिलं म्हणजे आमदारांनी पहिले बी कामं केली, ते आमचं काय म्हणजे त्यांनी बी केले असतील, पण आता म्हणजे एकदम जास्त कामं आदरणीय हा दुपटीनं नव 10 पटीनं कामं म्हणलं तर दादांच्या माध्यमात झुकतं झुकतं मग अगदी त्यांनी त्या 72 गावात कामं केली नाही तेवढी 42 गावात कामं केली.
हम्म. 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 दुपटीनं काम त्यांनी, म्हणजे 42 गावामध्ये चांगलं त्यांचं झुकतं माप आहे. बरं बरं.
हो.
आता बबनदादा शिंदे हे उभारणार आहे का रणजितभाई शिंदे उभारणार आहेत?
आता काय भैयाच उभा राहणार आहेत.
बर, म्हणजे काय तुम्हाला काय वाटतंय?
हां, आता म्हणजे सगळ्या युवकांचं सगळ्यांचं अगदी ज्येष्ठापासून लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांचं म्हणणं आहे की बहिणीच उभा राहावं, कारण बहिणी MREJच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका.
हम्म.
भैया ज्या वेळेस पंचायत समितीचे सभापती होते माढेचे, त्यावेळेस तुम्ही बघा MREJच्या माध्यमातून त्यांनी अख्ख्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातनं अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरचं काम MREJच्या माध्यमातून भैयांनी केलेलं आहे, सभापती होते त्यावेळेस.
हम्म, माडे त्या माध्यमातून केलेलं आहे.
आणि अगदी कुठलंही काम असू द्या, आम्ही म्हणजे दादांबरोबरच आहे, दादा असू द्या भैया पण तरुण नेतृत्व आहे.
हम्म. हम्म.
आता नवीन आयडिया लागते त्या नवीन, त्यामुळं भैया असा होता असं आमचं आग्रहान मत आहे.
आजपर्यंत पंढरपूर तालुक्यात एवढे नेते झाले, एवढे सगळे कारखान्याचे चेअरमन झाले, कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील यांच्यापासून ते जवळजवळ सुधाकरपंत परिचारक यांच्यापर्यंत नेते झाले. 2009ला मतदारसंघाची पुनर्रचना होण्याच्या अगोदर असा विकास या मतदारसंघातील या सर्व गावांचा झाला होता का?
अजिबात नाही. आमदारला काय निधी असतो तेच माहीत नव्हतं आम्हाला.
हां.
आमदार निधी काय असतो?
आमदार निधी का दादा आल्यानंतर माहीत झालं आमदाराला काय काय कुठला कुठला निधी असतो ते.
बर बर.
हां,
शासनामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात, जे महायुतीमध्ये आमदार आहेत तुम्हाला सांगतो, आणि दादा ह्याच्या अगोदरच्या पण तुम्हाला सांगतो आघाडीमध्ये होते, आता महायुतीमध्ये आहेत, ज्या काही शासन स्तरावर ज्या काही उपाययोजना राबवल्या जातात त्या सर्व तुमच्या गावापर्यंत येतात का दादांच्या माध्यमातून?
100% जी काय शासन स्तरावर जी योजना आहे त्या योजनेचा पूर्ण कारखान्याचं कामगार, त्यांचे वर्षल गावगणी कार्यकर्ता यांना बोलवून ते शिबिर घेतलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून जी योजना सरकार आहे ती पूर्ण गावात श्रावणबाळ योजना असू द्या, परत
हम्म. हम्म.
अपंगत्वाची
अंध अपंगत्वाची योजना असू द्या, विधवांकरता योजना असू द्या, जे काय योजना आहे त्या ती किसान सन्मान योजना असू द्या, आता नवीन योजना असू द्या, जेवढे जेवढे योजना आहेत त्या तेवढ्या तेवढ्या पूर्ण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय दादा आणि बहीणच्या माध्यमातून होतं.
हम्म. हम्म. किसान योजना. तेवढ्या तळागाळापर्यंत पोहोचतात.
PM किसान योजनेचे सर्व हप्ते सर्व शेतकऱ्यांना या भागातील मिळतात का?
हो, मिळतात की. काय काय जणाला अडचणी होत्या, कोणाचा अकाउंट नंबर चुकला, कोणाचं काय झालं, ती सुद्धा अगदी दादांनी त्या बाबतीत तहसीलदार असो, कलेक्टर असो, त्यांच्याबरोबर बोलून त्यांचंसुद्धा बऱ्यापैकी मार्गी लावलेलं आहे.
हम्म. हम्म.
100% PM किसानचे पैसे मिळतात.
सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन झाल्यापासून दुधाला दर आणि वाढीव 5 रुपये अनुदान शासनाने मंजूर केले. त्याबद्दल आमदार बबनदादा शिंदे यांनी विधानसभेत वेळोवेळी प्रश्न उपस्थित केलेत आणि चेअरमन रणजित भैया झाल्यापासूनही मोठ्या प्रमाणात दुधाचं संकलन ह्या जवळजवळ 42 गावातून वाढले. तुमच्या गावातून काय परिस्थिती आहे?
आमच्या गावात जिल्हा दूध संघाचं चांगलं कलेक्शन आहे आणि मग अनुदान आहे ते 100% मिळालेलं आहे. अनुदान आहे ते 100% जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून मिळालं आहे. दुधाला दर कमी होता, शेतकऱ्यांना दूध धंदा परवडत नव्हता.
पशुखाद्य,
हां, पशुखाद्य मुलखाचं मागलं होतं, तर दादांनी विखे पाटलांबरोबर मिटिंग लावली. मिटिंगमध्ये अगदी आग्रहानं सांगितलं की शेतकऱ्यांना हा 20-22 रुपये दर परवडत नाही. आज पाण्याची बाटली झाली 20 रुपयाला, त्यामुळं तुम्ही दुधाकरता दुधाचा दरही वाढवा आणि शेतकऱ्यांना दुधाचं अनुदानही द्या. ते दादांच्या पाठपुराव्यामुळं विखे पाटलांनी म्हणजे दुग्ध विकास मंत्र्यांनी आदेश काढला आणि 5 रुपयाचं अनुदान द्यायचं जाहीर केलं. आणि आत्तासुद्धा 30 रुपये तेवढ्यातसुद्धा भागत नाही म्हणून 30 रुपये आता दादांनी परत पाठपुरावा करून सांगितलं, परत 30 रुपये दुधाचा दर आणि 5 रुपये अनुदान चालू झालेलं आहे.
ज्यावेळेस जिल्हा दूध संघ अडचणीत होता त्यावेळेस कोणताही शेतकरी त्या जिल्हा दूध संघाच्या संघामध्ये दूध घालत नव्हता अक्षरशः.
दूध घालत नव्हतं.
आणि त्यावेळेस सगळे जण आहेत ती खाजगी जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे दूध संस्थांकडे वळाले होते, कारण दर मिळतोय म्हणून जास्त.
दूध संस्थांकडे
त्यांचं पण पैशाचा जे व्यवहार जो खराब आला त्यानंतरनं विश्वास पटवण्यासाठी ज्यावेळेस रणजितभाई शिंदे हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष झाले, जबाबदारी त्यांनी घेतली, त्यावेळेसपासून काय फरक पडला नेमका?
जबाबदारी
जो अडचणीत तो आला का म्हणजे बाहेर आला का तो?
काय होतं, भैयासाहेबांचा म्हणजे काम करण्याची पद्धत अतिशय पारदर्शक आहे आणि जो चोऱ्या करतो, जो काय भानगडी करतो, त्यांना त्यांच्यापाशी अजिबात
हम्म.
जागेला थांबवायचं
हम्म.
अजिबात म्हणजे त्या माणसाला थारा नाही.
थारा नाही.
हम्म.
तुम्ही कामाकरता 100दा जावा, तुमचं काय अडचण आहे ते 100दा जावा, ते दुरुस्त होते त्या.
हम्म.
पण चोरी ही गोष्ट भैयासाहेबांपाशी अजिबात चालत नाही.
हम्म.
जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून काय काय अधिकारी असायचं, काय काय कर्मचारी असायचं, मग प्रत्येकच दूध डेअरीचा चेअरमन त्या डॉकवर त्या तालुक्याचा संघ असेल जिल्ह्यात तिथं जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
मग ठराविक कर्मचाऱ्यांना हप्तं भानगडी काय असायच्या, मग त्यामुळे त्यांचे फॅट, त्यांचं SNF, त्यांचं डिग्री अशा चांगल्या यायच्या.
हम्म.
ही भैयासाहेब आल्यापासून सगळं बंद झालं आणि पगार एक 4-4 5-5 महिने होत नव्हता. कामगारांचा वर्ष वर्ष 2-2 वर्ष पगार झाला नव्हता.
हम्म.
म्हणजे दूध संघात काय म्हणजे कोण काय करतंय तेच कळत नव्हतं.
हम्म.
भैयासाहेब आल्यापासून ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टींना चाप बसला.
परिस्थिती सुधारली अशी वाटतं?
हां, परिस्थिती सुधारली आणि 5, 15, 25ला कंटिन्यू पेमेंट होतं. या जी चुकीची आहे ती काय काय जण त्यांना भैयासाहेबांनी घरी सुद्धा बसवलं.
जी चुकीची वागतात ती.
हां, जे चुकीची वागली संस्थेच्या म्हणजे तोटा करत बसली, कोणाकोणा काय भानगडी करत बसली, त्यांना भैयासाहेबांनी थांबवलं सुद्धा.
हम्म. म्हणजे सगळा प्रकार जो थांबलाय तो फक्त भैयासाहेब आल्यानंतर ना.
आणि भैयासाहेबांमुळे किती अगोदर किती 13-14 हजार लिटर दूध होतं अख्ख्या जिल्हा दूध संघाचं.
आता किती वाढलं?
भैयासाहेब आल्यानंतर 1 लाख लिटर दूध झालं या.
आता किती वाढलं? आता किती वाढले?
हां, दादांचं सुद्धा जिल्हा दूध संघ ताब्यात घ्यायच्या अगोदर अगदी थोडं संकलन होतं, पण दादांनी जिल्हा दूध संघाच्या माध्यमातूनच आमदारकी ताब्यात घेतली. तसंच दादांच्या पावलावर पाऊल ठेवायचं काम भैयासाहेब करत आहेत.
ओके.
साधारणतः या जवळजवळ संपूर्ण 42 गावामध्ये महाराष्ट्रातील नाही तर देशातील अग्रगण्य कारखाना म्हणून विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्याकडे दोन्ही युनिटकडे पाहिलं जातं. यामध्ये सर्व या 42 गावातील सर्वाधिक ऊस या भागात जातो. आजपर्यंत असं कधी ऐकलं आहे का की कुठलं पेमेंट थांबले, कधी राहिले, कधी कुठले काय अडचण आली आहे किंवा कुणाची ऊसाची तोड उशिरा झालेली आहे, कुणाचा कुठल्या राजकीय परिस्थितीमुळे ऊस मागं पुढं नेलेला आहे, असं कधी तुम्ही ऐकवत आहात का? कधी काय झालेलं आहे का?
अजिबात नाही. इथं अगोदर सगळ्यांचा ऊस वरल्या युनिटला जात होता. परत लोकसभेचं गेल्या वेळेचं इलेक्शन झाल्यानंतर इथला युनिट 2, हां 19 झाल्यानंतर युनिट 2 काय व्हायचं, इथल्या आमच्या 42 गावातल्या माणसांनी म्हणायचं की तिकडल्या माणसाला तोडी जाते ते, तिकडल्यानी म्हणायचं नाही तुम्ही 42 गावातला ऊस आणतोय.
19चं
म्हणून दादांनी भैयासाहेबांनी निर्णय घेऊन करकंबचं युनिट जो निलावात निघलं होतं, जे मोहिते पाटलांना चालवायला जमलं नव्हतं, ते युनिट भैयांनी आणि दादांनी घेतलं.
चालू केलं.
आणि प्रत्येकाचं, भले तो विरोधातला माणूस असू द्या, ह्या कारखान्याचं एक सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे एखादा माणूस विरोधात असला, काय भानगड असलं तर त्याचा कधीच ऊस अडवला नाही. त्यानं जर नोंद दिली असली तर ऑटोमॅटिक त्याच्या ठरलेल्या टायमिंगला ऊस जातोय. त्याचं पेमेंट ठरलेल्या 10व्या दिवशी जमा होतं आहे. काय काय जणांचं तर तिसऱ्या चौथ्या दिवशी, म्हणजे कसं 1 ते 10मध्ये ऊस गेलेल्याचं मग 21 तारखेला पेमेंट जमा होतं. हां हां तर काय काय जणांचा आता ऊस 10 ते 20मध्ये गेला किंवा 17 तारखेला ऊस गेला तर त्याचे 21 तारखेला पेमेंट जमा होतं आहे.
10 दिवसाच्या
असं म्हणजे काय काय वेळेस 3-3 4-4 दिवसात सुद्धा पेमेंट जमा होतं आहे.
4 दिवसांनी.
पण 10 दिवसाच्या जास्त अख्ख्या देशातला म्हटलं तर एकमेव कारखाना आहे की त्या कारखान्याचं पेमेंट क्लिअर होतं.
पेमेंट
आणि या कारखान्याच्या माध्यमातून कोणाला ऊसाचं बियाणं असू द्या, खत असू द्या, आता आसपास सगळं कारखाना येतं आपल्या तालुक्यात जिल्ह्यात, कुठल्या कारखान्यात 200चं पेमेंट काढलं सांगा. आणि काढून ज्यांना काय 50 रुपये तुम्ही 15 फेब्रुवारी ते 30 फेब्रुवारी ह्याच्यामध्ये जे ऊस घालल त्याला 50 रुपये अनुदान होतं. 1 मार्च ते 15 मार्चमध्ये ऊस घालाल त्याला 100 होतं आणि 15 मार्च ते 30 मार्च ऊस घालाल त्याला 150 होतं. तर त्या माध्यमातून दादाने अगदी त्या अनुदानाच्या पैशात युरिया आणि 15-15चा सुपलासुद्धा देऊन टाकला. म्हणजे आता लागणी चालू आहे, त्या लागणीला अमोनियाला युरिया आणि सुपला मिळाला, म्हणजे टायमिंगला मिळाला.
टायमावर टायमावर मिळालं.
आणि युरिया मिळताना आता दादानी इतकं चांगलं काम केलं की आता लागणीचा सीझन चालू आहे, त्यामुळे युरिया दुकानदार चढ्या दराने देते ती. युरियाची किंमत किती आहे? 265-70पर्यंत आहे, पण दुकानदार 310 315 गावाला असं युरिया द्यायला अडचण करतील. तर दादांनी सगळ्याला पोच केला. प्रत्येक गावगणी ज्याचा ज्याचा ऊस गेलता अनुदान त्या ह्याच्यात, तर प्रत्येक गावगणी युरिया आणि 15-15 पोच झाला. त्याच्या अगोदर बी एकदा पूर आला होता, त्यावेळेस दादांनी सगळ्याला मटेरियल पोच केलं होतं.
टायमावर दिलं.
हां.
आणि या कारखान्याचं वैशिष्ट्य पण असं आहे की आज आम्ही ऐकतोय, सर्व भागात आम्ही फिरतोय की ज्या काय ऊस उत्पादक शेतकऱ्याने ज्याने ऊस कारखान्याला घालवलेला आहे त्याला कारखान्यावर न येता, त्याला कारखान्यावर न हेलपाडा होता, कारखान्या अंतर लांब पडतंय, तर काय होतं तर गावात तुम्हाला जो साखरेची गाडी येऊन दरवर्षी सणाला तुम्हाला साखर दिली जाते.
दुष्काळ पडला.
हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य कारखान्याचं म्हणावं लागेल का?
हो, 100%. दीपावलीच्या सणाला कुठल्याही कारखान्यावर गेलं तर ती जायचं दिवसभर त्यांचा लाईनमध्ये थांबायचं, गाडीला
कुपन.
कागद
पेट्रोलला 100-200 रुपये टाकायचं, तो दिवस वाया जातो.
अर्ज करायचा.
असं काय करायला लागत नाही. इथं गाडी येते, गाडी आल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला 50-50 किलो साखर पोच होते, घरपोच होते. आणि तो चिटबाय त्या संबंधित कारखान्याचा कर्मचारी सगळ्यांना अगोदर उद्या गाडी येणार आहे किंवा आज येणार आहे सगळ्यांना निरोप देतो, हां, सूचना देतो आणि सगळ्यांना पोच होते.
सूचना देतो.
आणि काय काय जण निकच म्हणतात आम्ही एवढा दर देऊ तेवढा दर देऊ हे करू, कुणी दर दिलाय मला सांगा. माझं म्हणणं आहे तुम्ही मोठे आश्वासनं मोठं शब्द देण्याऐवजी दादांसारखं तुम्ही 10 दिवसाला पेमेंट द्या. 10 दिवसाला शेतकऱ्यांना न जाता ज्यांनी ज्यांनी दर जाहीर केलं त्याने आज पेमेंट तर दिलंय का बघा. त्यांच्या कारखान्यावर जायला लागतंय 100 2, कोणाकोणाचं 3 मस्टरचं बिल राहिलंय, कोणाचं 4 मस्टरचं बिल राहिलं या. आज संबंधित कॉन्टॅक्टमधली माणसं जाते ती अर्ज देते ती माघारी येते ती. तसं इथल्या कारखान्याला फक्त एकच काळजी करायची, ऊस घालवायचं, तुमच्या ऑटोमॅटिक खात्यावर 10व्या दिवशी पेमेंट जमा होणारा देशातला एकमेव कारखाना आहे.
पेमेंट तर जमा होतेच होते, त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील या सर्व साखर कारखान्यांमध्ये स्पर्धा लागलेली आहे. या स्पर्धेला आमदार बबनदादा शिंदेंनी ज्या दराच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे, त्या बाबतीत काय सांगताल तुम्ही?
आतापर्यंत तुम्ही जर सगळ्या कारखान्याचं तो रेकॉर्ड काढलं म्हणजे तो पुस्तिका निघते, त्याच्यामध्ये बघा प्रत्येक वेळेस बबनदादांच्या कारखान्याचा सगळ्यात जास्त दर आहे.
रेकॉर्ड
जिल्ह्यात
हां, जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे. थोडा पांडुरंगचा एक त्या पांडुरंगचा एक थोडा जास्त आहे, पण बबनदादाकडे नोंद दिलेला माणूस असं थांबत नाही त्यांचा ऊस किंवा रागान दुसरीकडे घालवत नाही कुठं.
त्याच्या मापाटोपाट आहे. हम्म. हम्म. हम्म.
हां, त्यांच्या त्या हां मागं पुढं होत नाही.
आणि मागं पुढे कधी होत नाही.
म्हणजे किती का उशीर लागाना,
एखादा जवळचा कार्यकर्ता असो किंवा लांबचा असला अजिबात नाही. तुम्ही नोंद दिली का टाईम टू टाईम तुमचा ऊस जातो.
तुमची किती का उशीर लागाना ऊस तिकडं.
किती का उशीरचा भले तुम्ही एखाद्या, आता सांगायचं ही गोष्ट नाही, पण जरी एखाद्यानं विरोधात काम केलं तरी दादांनी त्याचा कधी ऊस अडवला नाही, बायासाहेबांनी काहीच नाही.
तात्पर्य तरी
इतर कारखान्यामध्ये काय झालंय बऱ्यापैकी म्हणजे टाईम टू टाईम काय नाही, वशिलेबाजीनं चालतं, तसं इथं अगदी पारदर्शकपणानं चालतं. आणि हा पारदर्शकपणा दादांच्या बाहींच्या बाबतीत विधानसभेला त्यांना मतदानाच्या रूपातनं सर्व शेतकरी सर्व सभासद देतील.
कारखान्यावर पण आम्ही वेळोवेळी गेलेलो आहे. सर्व कामकाज सिस्टमॅटिक आणि ऑनलाईन पद्धतीनं होतं. असा कुठलाच कारखाना नाही की जिथं ऑनलाईन पद्धतीने सिस्टमॅटिक आणि जनरली काम होतं. जवळजवळ 100-100 कॅम्प्युटरच्या माध्यमातून तिथं सर्व कामगारांनी त्यांचे अधिकारी काम करतात.
मग असं कुठली कधी चूकभूल झालेली आहे का? कधी ऑनलाईनमध्ये चूक झालेली आहे का? कुणा दुसऱ्या खात्यावरचं बिल एका खात्यावर दुसऱ्या खात्यावर असं वर्ग झालेलं आहे का? असं कुठं काय प्रकार आढळलेला आहे का तुम्हाला?
अजिबात नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे इतर कारखान्यांची जी अशा काय भानगडी होते ते त्याला तिथलं प्रशासन, तिथलं संबंधित चेअरमन, तिथला अधिकारी, तिथलं डायरेक्टर बोर्ड जबाबदार असतं.
अधिकारी,
पण इथल्या कारखान्यातल्या अगदी कामगारांना, अगदी तो एकदम मेकॅनिकल ITI झालेला जो वेल्डर असतो त्याच्यापासून MDपर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहे की एनी टाईम, कधी संध्याकाळी असो, पहाटा असो, दुपारचा असो, कधीही भैया आणि दादांची चक्कर होईल. त्यामुळं अगदी तिथल्या कामगारांना, बाकीच्या कारखान्यातल्या कामगारांचं पगारही 5-5, 6-6 महिने, 2-2 वर्ष होत नाहीत. ह्या कारखान्यामध्ये कामगारांचं महिन्याच्या महिन्याला पेमेंट होतं आहे. त्यामुळं अगदी कामगारसुद्धा अगदी प्रामाणिकपणे आपल्या घरची संस्था आहे असं काम करतात. आणि ही एक युनिट आहे ना, ही एक टीम आहे.
परिवार आहे, परिवार आहे, कुटुंब आहे.
हां, टीम आहे. एक टीममध्ये नाही का कॅप्टननं खेळून जमत नसतं, तर सगळ्या खेळाडूंना शेवटच्या खेळलं पाहिजे. त्यामुळं अगदी कामगार असो, अगदी आपल्या शेती खात्यातला वर्षाल चिडबायपासून कारखान्याचा डायरेक्टर MDपर्यंत आणि कारखान्याचे चेअरमन दादा आणि भैयासाहेबांपर्यंत पूर्ण ही एक दिलानं काम करतात. अगदी आपल्याला शेतकऱ्याला 2 रुपये जास्त पैसे द्यायचं आहेत, त्यांचा ऊस टायमिंगमध्ये न्यायचा आहे. आणि त्यांनी लागणी करताना सुद्धा सांगितलंय, तुम्ही सगळ्यांनी कोणी 6-7व्यात करू नका, थोडं थांबून करा. मग असं ज्यांनी थांबल त्यांना 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये असं अनुदान आहे वेळोवेळी.
ऊस <clears throat> विकास परिषद सुद्धा होती,
हां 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 प्रत्येक एक 8-10 गावाचं, आता आमचं गाव असू द्या, बोशे असू द्या, परत तिकडं पलीकडं सुस्ते असू द्या, तिकडं माळशिरसमधली गावं असू द्या, म्हणजे एक करकंब असू द्या, म्हणजे ह्या तिकडं रोपळा असू द्या, तुंगत, म्हणजे ह्या 8-10 8-10 गावामध्ये शिबिरं घेतली त्या.
मार्गदर्शन शिबिर, शेडभूषण.
आणि वेगवेगळे शेतीतज्ञामार्फत आपलं शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल ह्यामार्फत वेगवेगळी शिबिर घेऊन प्रत्येकाच्या बांधावर त्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे.
शेवटचा आणि अखेरचा राजकीय प्रश्न, या मतदारसंघात आमदार बबनदादा शिंदे यांनी जवळजवळ 6 टर्म पहिल्यांदा माढा आणि त्यानंतरच्या पुनर्रचना झालेल्या पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यात मोठं काम केलेलं आहे. या मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत, अनेक जण गुडघ्याला बाशिंगमधून तयार झालेले आहेत, अनेक जण अनेकांच्या गाठीभेटी घेत आहेत, अनेक जण अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे आणि मोठमोठ्या नेत्यांकडे जात आहेत. त्यांचं चॅलेंज कसं वाटतं, त्यांचे आव्हान आहे का आमदार बबनदादा आणि रणजितभाई शिंदे यांना?
इथं इलेक्शन म्हणल्यानंतर प्रत्येकाला उभा राहा वाटणार आहे, आमदार हो वाटणार आहे, पण इथं काम दादांचं बोलतंय आणि भैयासाहेबांचं काम बोलतंय. त्यामुळं कोण जरी गुडघ्याला बाशिंग बांधून असलं आणि कुठल्या पुढाऱ्याकडे गेला, शेवटी मतदान ही इथली जनता करणार आहे, पुढारी करणार नाही. कोणाला वाटेल मी ह्या पक्षाचा, इथं माढा मतदारसंघात ही 42 गावं असू द्या, तिकडली 14 असू द्या आणि माढ्यातली 72 गावं असू द्या, त्यामुळे ह्या मतदारसंघात फक्त बबनदादा आणि रणजित भैया हाच एकमेव पक्ष चालणार आहे आणि त्यांचं काम हेच जनतेला माहीत आहे.
मास्टर
त्यामुळं इथं कोण जरी आलं तर कुणाचंही आव्हान नाही आणि ती मतदानाच्या रूपात सगळ्यांना तुम्हाला लक्षात येईलच.
काम आणि विकास याच्या जोरावर आमदार म्हणून पुढील विधानसभेत आमदार रणजित भैयांना बघू वाटणार का आमदार परत एकदा बबनदादांना?
कामाचं आणि विकासाच्या ह्याच्यावर आणि नवीन आयडिया, नवीन दृष्टिकोनाच्या ह्याच्यावर आता म्हणजे भैयासाहेबांनाच आमदार करावं असं सगळ्याचं म्हणणं आहे.
तरुण पिढी.
सर्वच तरुण आहे, आता नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन ह्याच्या दृष्टीनं सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सगळ्या जनतेचं, सगळ्या मत काम अगदी रस्ता असो, विकास, विविध विकास कामं असो, शासन दरबारी विविध शेतकऱ्यांना काय काय योजना आहेत त्याचा पाठपुरावा असो, त्या माध्यमातून भैयांनी भरपूर कामं केली. ती त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून विकास म्हणजे काय हो? कोणाला लागेल त्याला DP दिला आहे, लागेल त्याला रस्ता दिला आहे, कोणाला काय गेलं का मुरमाचं युनिट दिलेलं आहे, सभामंडपं दिले ती या कॉन्क्रीटचं रस्ता दिल्यात आहे, का तरुणांना बालाजीला नेलेला आहे,
खाजगीतली कामं केली.
वयस्कर माणसांना काशी यात्रा घडत नाही तर त्यांना काशी यात्रा घडवलेली आहे प्रत्येक वर्षी. परत ज्यांच्या हातात परडे आहे मग देवाचं मान त्यांना तुळजापूर दर्शन घडवलेलं आहे. मग असं कुठल्या मतदारसंघात आहे मला एक तर तुम्ही उदाहरण द्या की अशी एवढी विकास कामं अगदी ती शासकीय निधीचं सोडून द्या, पण असं तुमचं वैयक्तिकसुद्धा भरपूर कामं केली ती. त्यामुळं भैयासाहेबांना 100% नव्हे 1001% भैयासाहेब 2024चा आमदार असणार आहेत. आणि ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय दादा आणि आदरणीय भैयासाहेब हाच पक्ष राहणार आहे.